बसा खाली बसा.
जिल्हा परिषद शाळा विखरण येथील विद्यार्थी आपल्या विखरण येथील कारखाना भेटीसाठी आलेले आहेत. तर आपल्याला त्याविषयी माहिती देणार आम्हाला अंबालाल दादा रामसिंग गिरासे हे आपल्याला हिरा कारखान्याविषयी माहिती देणार आहे. तुमच्या मुलांचे प्रश्न ते आता आपल्याला सोडून देणार आहे. तर सर्वांनी शांततेने माहिती ऐकायची. दादा पुढचे बोल दादांचे राहते.
सर्वप्रथम तर आपल्या जिल्हा परिषद शाळेचे यांचे धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी या मुलांना इथे मार्गदर्शनासाठी आणलं. तर ज्या मुलांना आपल्याला काही प्रश्न असतील त्यांनी एक एक जण उभं राहून विचारू शकता की कोणाला काय माहिती पाहिजे असेल तर. कोणाला काय विचारायचं आहे? माहिती विचारू का सांगू मी?
विचारायचे प्रश्न सवाल.
वाढू वाढू. आपल्याकडे जसं लेबर म्हणजे मजूर जसे राहिले ना त्याप्रमाणे बनवले जातात. आता सध्या कमी आहे.
नीट बस बेटा. तू उठून ये म्हणजे विचार ते डोक्याला लागेल.
हा, फक्त
हा हिरा आपण विकत नाही, आपल्याला व्यापारी सुरत फक्त ना पॉलिश करायला देता, आपण त्यांना पॉलिश करून परत सुरतला पाठवतो.
म्हणजे कम्प्लीट तयार कम्प्लीट हिरा तयार झाल्यावर परत
हो, कम्प्लीट तयार करून.
एका महिन्यात
ते व्यापाऱ्याला देतात.
मला अठरा वर्ष झाले या कामात. हे पॉलिश झाल्यानंतर सर्व ज्वेलरीमध्ये आपण जे नेकलेस वगैरे ते याच्यामध्ये त्यांचा उपयोग केला जातो. हे गुजरातला नवसारीमध्ये हे काम करायचं.
व्हेरी गुड, छान प्रश्न विचारला.
या व्यवसायापासून एका महिन्यात किती उत्पन्न मिळतं?
हे सुरतला जातो विकायला.
अजून कोण विचारतंय?
ते तसं डिपेंड नाही राहत, ज्याप्रमाणे आपलं प्रोडक्शन होत ना तसं त्याचं उत्पन्न होतं.
हा, मुलांनी पण प्रश्न विचारायचे, फक्त मुलींनी विचारले. हा, आयुष्य घाबरायचं नाही बेटा, विचारा. आपले आपले येत ना ते, आपल्या गावातले येत.
घबरायची विचारते.
एक हिऱ्याची किंमत किती असते?
हिरा अमूल्य आहे, त्याची किंमत आहे ना त्याच्या क्वालिटी प्रमाणे ठरवली जाते. म्हणून हिरा जसं त्याचं वजन, क्लॅरिटी, त्याप्रमाणे कट, त्याच्यावर त्याचं किंमत ठरवली जाते.
तू तिथे विचारला होता ना, तो प्रश्न विचारला. त्या काकांना विचार. उभी राहा. उभी राहा, विचार. विचार.
हिऱ्याचा पहिला कारखाना कुठे सुरू झाला?
हिऱ्याचा पहिला कारखाना सुरतला चालू झाला.
ते
विचार.
इथं इथं किती लोक काम करतात?
आपल्या इथे आता सध्या बावीस लोकांची टीम आहे.
Very good. कोणता प्रश्न तो कोण येणार?
राजवीर,
कुठून येतात?
आजूबाजूचे सर्व खेड्या वीस वीस किलोमीटर पासून आपल्या इथे या मध्ये कामाला येतात.
रंग विचार, रंग विचार ना, हिऱ्यांचे रंग विचार, रंग, हिऱ्यांचे रंग किती?
हम्म.
हिऱ्यांचे रंग किती?
हिऱ्याचा रंग वेगवेगळे आहेत. गुलाबी, अ, निळा, हिरवा, पिवळा, सर्व प्रकारचे कलर हिऱ्यामध्ये येतात. पण हिऱ्याचा सर्वात कलर जास्त निळा आणि गुलाबी कलरला जास्त भाव शक्यतो. सर्वात मौल्यवान हिरा हा निळा कलरचा येतो ना, त्याला जास्त किंमत असते.
हा, त्यांनी सुरुवात केलेली. शाबास, मस्त प्रश्न.
डोक्याला लागेल ना.
तू पुढे बैस बेटा थोडे.
पुढे सर, पुढे सरकून घ्या थोडं. हा, अजून
नाही सर, ज्योतिषशास्त्राप्रमाणे हिरे तयार कर केले जातात का? ज्योतिषशास्त्राप्रमाणे विचारा तुम्हीच, तुम्हीच विचार,
ज्योतिषशास्त्राप्रमाणे हिरा
तुम्हीच विचारा सर.
तुम्ही विचारून घ्या.
आपण तर हिऱ्याचं
माझं नाही येणार, तुम्ही विचारा.
काय विचार?
माझं येणार आहे, तुम्ही विचारा.
देवाणघेवाण करत नाही आपण, फक्त मजुरीवर ब- बनवण्यासाठी आणतो.
ज्योतिषशास्त्राप्रमाणे हिरा
तयार केला जातो
तयार
हा.
केला जातो का?
हिरा असं ज्योतिषशास्त्रानुसार जे असं म्हणजे शास्त्र शब्द आपण म्हणतो आपण, त्यानुसार तयार केला जातो.
नाही, ते खडे असतात.
नाही, ज्योतिषशास्त्रानुसार नाही. हा आहे ना बा, ज्वेलरीचा माल असतो आणि जे ज्योतिषशास्त्र सांगतात ना, तो स्टोन तो थोडा अ, दगडासारखा असतो आणि हा जो आपल्या इथे बनतो ना, हा एकदम टणक पदार्थ आहे सर्वात मोठा.
सुंदर माहिती. अजून माहिती विचारा, प्रश्न कोणाला विचारायचे असतील?
हिऱ्याच्या हिऱ्यापासून विचारलं त्यांनी.
अजून रोहन प्रश्न विचारा.
विचारले ना हिऱ्या.
आम्हाला विकत एक हिरा विकत घेता येईल?
उभा राहा, उभा राहा. आता गोडी काय करतो म्हणा.
हा, ए थांबा, जे प्रश्न विचारतो आहे का
थांब.
मोठा डायमंड सुरतला तयार होतो.
आता
म्हणजे कच्चा.
मला एक, आम्हाला एक एक हिरा विकत घेता येईल का?
आम्हाला एक हिरा विकत घेता येईल का?
एक हिरा विकत नाही भेटायचा. एक हिरा विकत पण भेटतो, पण आपल्या किंमत त्याची किंमत आहे ना सुरतहून ठरवली जाते व्यापाऱ्यांनुसार आणि त्यांचं सर्टिफिकेट असताना त्याप्रमाणे त्यांची किंमत असते.
हा विचार बेटा.
हे काम आपण उत्पन्नासाठी करतो.
कुटुंबाच्या उत्पन्नासाठी.
एक हिरा बनवण्यासाठी काय काय काम करावं खडा तयार करण्यासाठी त्याच्यात काय काय काम करावं लागतं?
हा,
हिऱ्यासाठी आपल्याला हे सर्व गोष्टी आहेत ना, म्हणजे आपले सर्व कलाकार आहेत.
तू बोल.
हा, वैभव विचार विचार.
हे बाहेर
हा, हा, तू विचार, तू विचार.
आपल्याला हिरा अमूल्य बेटा, जसं त्याचे साईज, क्लॅरिटी, कलर त्याच्यावर भाव ठरवला जातो त्याचा.
हा हा, ऐका, या मी विचारते.
एका हिऱ्याला तशी प्रोसेस, त्याची प्रोसेस करायला आहे ना कमीत कमी सात ते आठ जण लागतात.
बघा, एकच जण हिरा बनवू शकत नाही, त्याला वेगवेगळे सात आठ कलाकार लागतात, त्यांना रत्न कलाकार म्हणतात.
हिऱ्याचे आकार
हिऱ्याचे आकार आपला आपल्याला जसा हवा ना त्याप्रमाणे आकार देता येतो हिऱ्याला, त्याच्याप्रमाणे शेप बनवता येतो त्याला.
गोल गोल, पंचकोनी,
हिऱ्याचे आकार हे तर एमरल्ड शेप मध्ये येतो, गोल शेप मध्ये येतो, हिरा रेडियम शेप मध्ये येतो, पेन्सिल शेप मध्ये येतो, चौरस येतो, आयताकृती येतो, पंचकोन येतो, सर्व
पंचकोनी, आपल्याला जो आकार पाहिजे तो बनवता येतो.
आपल्या आपल्यानुसार बनवू शकतो आपण त्याचा.
हा, हिऱ्याला
काय बेटा?
कोपरे किती असतात? म्हणजे घाट,
हा, हिऱ्याला टोटल छप्पन पैलू पाडले जातात.
जसं आपण आकार केला ना हे
पैलू, घाट म्हणजे पैलू. हा,
छप्पन पैलू पाडले तर तेव्हा हिरा चमकतो.
बघा, युवता खड्याला किती छप्पन छप्पन पैलू पाडावे लागतात, म्हणजे चौ चौकट चौकट छप्पन राहतात, छप्पन युवच्या खड्याला.
किती बारीक प्रश्न विचारला त्याने, छान प्रश्न विचारला बर का. ते आपण प्रकार शिकवतो ना, चौकोनाला किती कोपरे असतात, किती बाजू असतात, तो विचारला त्याने.
म्हणजे विचार करा कसे कारागीर असतात, कसं काम करतात. अजून हे बघा, इथं जे तयार करायला बसलेले आहेत ना, यांना मजूर किंवा आपण कारागीर म्हणणार नाही, यांना म्हणतात रत्न कलाकार. काय म्हणतात? काय म्हणतात? रत्न कलाकार. अजून.
धन्यवाद.